भारत आणि पाकिस्तान यांच्यात जोरदार युद्ध चालू आहे. ऑपरेशन सिंदूरच्या बदल्यात पाकिस्तान भारतावर हल्ले करते. भारतीय लष्करसुद्धा त्यांना चोख उत्तर देत आहे. दुसरीकडे सीमारेषेवर तणावाचे वातावरण असून दोन्ही बाजूंनी गोळीबार सुरू आहे. उरी सेक्टरमध्ये पाकिस्तानाला भारतीय सैन्य दलाकडून चोख प्रत्युत्तर देण्यात येत आहे. मात्र उरी सेक्टरमध्ये मुंबईतील वीर jawan murli naik हे पाकिस्तानाशी लढताना शहीद झाले. त्यांच्या वीरमरणाचे वृत्त गावी येताच कुटुंबियांनी टाहो फोडला. आपला तरणाबांड लेक गमावल्यानंतर आईच्या डोळ्यातील अश्रूंनी अनेकांच्या काळजाचं पाणी पाणी झाल्याचं पाहायला मिळालं. murli naik शहीद झाल्याचे वृत्त समजताच त्यांच्या आंध्र प्रदेशातील मूळ गावी स्थानिकांनी मोठी गर्दी केली आहे. तर मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू यांनी ट्विट करून श्रद्धांजली वाहिली आहे. murli naik हे मूळचे आंध्र प्रदेशमधील, पण त्यांचे वडील जगण्यासाठी मुंबईत आले. मुंबईतील घाटकोपर भागात मजुरीचे काम करून त्यांनी मुलाला सैन्य दलात भरती होण्यापर्यंत शिक्षण दिलं. भारत पाक तणावाच्या पार्श्वभूमीवर आज त्यांच्या तेवीस वर्षीय मुलाला वीरमरण आले. शहीद jawan murli naik हे उरी जम्मू काश्मीर येथे आज नऊ मे रोजी पहाटे साडेतीन वाजता भारत पाकिस्तान युद्ध चालू असताना शहीद झाले. ते पंतनगर पोलीस ठाणे, मुंबई हद्दीतील सध्या चित्रे डेअरीजवळ, कामराजनगर, घाटकोपर पूर्व, मुंबई या ठिकाणी राहणारे आहेत. ते दोन हजार बावीसमध्ये भारतीय सेना दलामध्ये नोकरीस लागले होते. त्यांची ट्रेनिंग देवळाली, नाशिक येथे झाली होती. ते पहिल्यांदा आसाम येथे पोस्टिंगला होते. त्यानंतर ते पंजाब येथे तैनातीस असताना त्यांना युद्धादरम्यान जम्मू काश्मीरमध्ये उरी या ठिकाणी कर्तव्य देण्यात आले होते. त्या दरम्यान युद्धजन्य परिस्थितीत पाकिस्तानाशी लढताना jawan murli naik शहीद झाले आहेत. त्यांचे वडील श्रीराम नाईक व त्यांची आई ज्योती नाईक हे पंतनगर पोलीस ठाण्यातील घाटकोपर पूर्व, मुंबई या ठिकाणी रहावयास आहेत.